आरोप करून हा देश बुडवायला निघाला, तो देश बुडवायला निघाला म्हणत ज्याला ज्याला किरीट सोमय्याने ब्लॅकमेल केलं होतं त्याला त्याला मोदींनी मोदी माझा लेकूर बाळा आणि सगळ्या भ्रष्टाचारांचा मेळा करत जे सगळे सोबत घेतले त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं ते आधी सांगावं.
तो पिक्चर नाही पुढं ही लढाई भारत आणि पाकिस्तानची झालेली आहे.
मला वाटतं भाजपा अत्यंत डिप्रेशनमध्ये गेलेली आहे. निवडणुका हातातनं गेल्या आहेत असं त्यांच्या लक्षात येते. 3 टप्प्यांच्या मतदानानंतर त्यांना पक्क कळलेलं आहे की आता आपण महाराष्ट्रात दारुण पराभव होणार आहे आणि त्यामुळे जाणीवपूर्वक महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षा, शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांना सोडून ते धार्मिक मुद्द्यांवर ही लढाई नेऊ इच्छितात. परंतु महाराष्ट्रातला आणि भारतातला हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, जैन असेल, ही सगळीच जनता आता सुजाण झाली आहे. महागाईचा फटका एकट्या मुस्लिमांना बसत नाही, तो जितका मुस्लिमांना बसतो तितकाच हिंदूंनाही बसतो, जितका बौद्धांना बसतो तितकाच तो ख्रिश्चनांना बसतो. त्यामुळे हे जे सगळे शिळोप्याच्या गप्पा आणि शिळ्याकडीला ऊत आणणं, जुनेच धार्मिक वादाचे कार्ड खेळणं भाजपाने बंद करावं आणि सरळ सरळ सीधी बात नो बकवास असं करत इथल्या ज्वलंत प्रश्नांवरती बोलावं असं वाटतं.
तुमचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर यांच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या काळात ही कारवाई करण्यात आली, कसं?
आणि निवडणुकीच्या काळात त्यांना ही कारवाई करणं गरजेचं आहे, कारण हेमंत गोडसेंचं काम सध्या सुहास कांदेही करणार नाही आणि भुजबळ साहेबांनी किती म्हटलं तर भुजबळ साहेबही करणार नाही, आम्हाला खात्री आहे. आणि निवडणुकीच्या काळात ज्या पद्धतीने राजाभाऊ वझेंचं पारडं जड झालेलं आहे त्यामुळे आणि राजाभाऊ वझेंची जी एकूण प्रचार यंत्रणा आहे या प्रचार यंत्रणेत हिरिरीनं काम करणारी जी माणसं आहेत त्यापैकी एक सुधाकर बडगुजर आहे. पण बडगुजरांवरती ज्यावेळेला आरोप नितेश राणेने केले होते तेव्हा गिरीश महाजन, फरांदे, गोडसे या सगळ्यांचे अख्खे व्हिडिओ मी स्वतः बाहेर काढलेले होते. त्यामुळे मी पुन्हा सांगते की जो खुद शीशे के घरों में रहते हैं तो दूसरों के घरों पे पत्थर फेका करते. एका बडगुजरांवर तुम्ही कारवाई केली म्हणजे नाशिकचा पराभव तुम्हाला टाळता येईल असं अजिबात नाही. खात्रीनं सांगतोय, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वझे तिकडे विजयी होतील.
या सर्व कुटुंबी गेले तुम्ही तर भाजपाला पैसेच येते असा पिक्चर लावलेला आहे. पंपावर बी जा, पंपावर जाते वेळेस आपल्याला 60-65 रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं, आज 120. कुटुंबी जरी तुम्ही हात बी लावला, एखादा आईस्क्रीम जरी खाल्लं तर भाजपला पैसे जाते. या हरामखोर सरकारला तुम्ही परत निवडून देणार आहे का? शिवसैनिक म्हणून सांगतो मी तुम्हाला, यांना यांची जागा दाखवा. आपल्या ज्याप्रमाणे उद्धव साहेबाला उद्धव साहेबाच्या शिवसैनिकाच्या पाठीत खंजीर खुपसला. हा, आणि फक्त आम्हीच 50 खोक्याने एकदम ओके या पैशाच्या याच्यासाठी. अरे यांना पैसा लागतो कशाला? तुम्ही बी गहू खाता, आम्ही बी गहू खाता, तुम्ही शरबती खाता असं आम्ही राशनचे खाता असं, पण भडवे हो तुम्हाला पैसे लागते का याला? कोटीची इज्जत, कोटी कोटी रुपये कशाला जमा करता तुम्ही? हा, आणि ते कोणाच्या जीवावर केले? आमच्या शिवसैनिकाच्या जीवावर. कोण विचारतं तुम्हाला? कुत्रं तरी विचारतं का? तुम्ही पक्षासाठी गद्दारी केली, सगळ्या शिवसैनिकासाठी गद्दारी केली. हा, अरे आमचा पक्ष तर नाव चोरलं. अरे तुम्हाला कधीच माफ करणार नाही जनता. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आता खासदार उद्धव साहेबाचे महाविकास आघाडीचे असतील. इंडिया पूर्ण इंडियाचे जे पूर्ण खासदार उभा आहे महाविकास, ते पूर्ण जास्तीत जास्त येतील. आणि ज्यावेळेस आमचे खासदार जास्त निवडून आले ना, तुमची पायाखालची वाळू सर्कल पुन्हा तुम्हाला आमदार केलं दिसेल का तुमचा एक पाय उतारा सगळं काहीच राहणार नाही तुमच्यापाशी. तुम्ही टपरीवर तुम्हाला बार सुद्धा उधार मिळणार नाही, अशी कंडिशन अशी होणार आहे. एवढं ध्यान राहून द्या. पहिला तर पहिला इतिहास घ्या, ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली ना त्यांचा आमदार खासदारचा विचार घ्या. ते येडे म्हणून फिरू राहिले गुलमंडीवर, विचारून घ्या. ते गंगापूरचं एक फिरतं तिकडं, ज्याला सोनं नाणं निवडून तोडून आम्ही निवडून केलं ना, ते बी फिरतं. असा इतिहास आहे. बाळासाहेबाचा आशीर्वाद आहे बाबा. बाळासाहेबाच्या पक्षाला तुम्ही गद्दारी करता आणि बाळासाहेबासंग जर पक्षाच्या साठी उद्धव साहेबाच्या याचा असं तुम्ही. आणि पुन्हा एक सांगतो, सगळ्या पत्रकार बांधवांना सांगतो, एक शिवसैनिक म्हणून सांगतो, ते उबाठा शब्द आमच्या संभाजीनगरमध्ये परत घेता कामा नाही. हा उबाठा म्हणजे आम्ही उद्धव साहेबाला दैवत मानतो, आदित्य साहेबाला दैवत मानतो, बाळासाहेबाला दैवत मानतो. चांगल्या चांगल्याच्या थोबाडून ते उबाठा शब्द येतो इथं. आणि ते राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री भागवत कराड यांना बी सांगतो, उबाठा परत बोलायचं नाही. क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये मी हे केलेलं आहे, अर्ज द्यायले. उबाठा शब्द शिवसैनिक, उबाठा शब्द संभाजीनगरमध्ये निघता कामा नाही, नाही तर तुमच्या गाडीची हवा मी शिवसैनिक म्हणून सोडतो. काय मला गुन्हा द्यायचा ते करायचं तुम्ही करीत बसा. तुमच्या बापाचं राज्य नाही चालू आमचं. आम्ही दैवत मानतो उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला आणि बाळासाहेब ठाकरे यांना. तुमच्या दुकानं चालू आहे ना, त्यांच्यामुळे चालू आहे. अरे आम्ही सामान्य कुटुंबातले लोक आहे. अरे आम जनता आमच्या सोबत आहे. तुम्हाला कोण विचारतं? 80% मुस्लिम समाज आज माझा उद्धव साहेबाच्या पाठीशी आहे आणि मला खात्री आहे कोणी मतदान नाही केलं तर आमचा आज मुस्लिम समाज एकनिष्ठ मतदान उद्धव साहेबाला करणार आहे. आणि बाकीचे तर करणारच आहे, आम्ही तर आहेच. आणि काय करणार आहे तुमची यंत्रणा? अरे तुम्ही किती पैसे लावा, तुमचा जर विजय जर झाला ना त्याला गुलमंडीवर फाशी घेऊन टाकेन मी. हे बोगस लोक आहे तुम्ही, तुम्ही निवडून येणार नाही.
क्या बात है यार. राजेश.